नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंकाच किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण घोसाळ्याची भाजी एकदम शरीराला पौष्टिक अशी आहे, ती सोप्या सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. हे पहा, घोसाळ्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी 3 घोसाळे घेतलेले आहेत. पहा अशा प्रकारे. हे जास्त निबर नसून जास्त असे कवळे पण आहेत. हे पहा, आणि त्यासाठी मी अर्धी वाटी मुगाची डाळ भिजत घातलेली आहे. आता हे घोसावळे आहेत ना आपल्याला असे बारीक कट करून घ्यायचे आहेत, त्याचे शेंडे बुडके काढून. हे पहा, अशा प्रकारे मी सगळे घोसावळे आहेत ना चिरून घेणार आहे. मी असे बारीक बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत या घोसावळ्याच्या. आपल्याला सगळ्या घोसावळ्याच्या ना अशाच बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत, कट करून घ्यायचे आहेत. हे पहा, मी इथे घोसाळ्यांना असा बारीक कट करून पण झालेला आहे आणि त्याचबरोबर मी एक टोमॅटो घेतलेला आहे असं बारीक कट करून आणि नंतर धुवून घेतलेला आहे. म्हणजे ना ह्यातल्या बिया सगळ्या निघून जातात. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. ही भाजी मी मुलांच्या डब्यासाठी बनवणार आहे. तर गॅसवरती मी कढई ठेवून घेतलेली आहे. आता कढई आपल्याला छान प्रकारे तापून घ्यायची आहे. आता कढई पण आपली छान प्रकारे तापलेली आहे. त्यामध्ये मी 2 चमचे तेल घालून घेणार आहे. हे पहा, तेल छान तापलं की त्यामध्ये आपल्याला लगेच लसूण घालून घ्यायचं आहे. एकदम पटकन बनली जाते आपली ही घोसाळ्याची भाजी. लसूण छान लाल होईपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. लसूण छान तेलामध्ये परतला की आपल्या भाजीला ना एकदम छान टेस्ट येते. आता आपला लसूण पण छान प्रकारे परतून झालेला आहे. त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे. हळद घेतलेली आहे चवीपुरती, ती पण छान तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. हळद छान मिक्स झाली त्यामध्ये आपल्याला लगेच घोसावळे घालून घ्यायचे आहे, टोमॅटो घालून घ्यायचा आहे. मी टोमॅटो तेलामध्ये परतला नाही, कारण घोसावळा शिजत असताना टोमॅटो आपला तेलामध्येच वाफून निघतो आणि मस्त मऊ शिजला जातो.
घोसाळ्याची भाजी ना एकदम पटकन वाफेवरती शिजून होते. घोसाळ्यामध्ये कमी उष्मांक असल्याने ही भाजी खाल्ल्यामुळे पोट भरल्यासारखं वाटतं आणि वजन आटोक्यात राहण्यास मदत होते. रक्तदाब, हाय कोलेस्ट्रॉल, हृदयरोग, मधुमेह हे आजार असणाऱ्या व्यक्तींनी ही भाजी आवर्जून खावी. ही भाजी खाल्ल्यामुळे वजन एकदम आपलं नियंत्रणात राहण्यास मदत होते. त्यामुळे तुम्ही आवर्जून आठवड्यातून एकदा तरी ही घोसाळ्याची भाजी तुमच्या आहारामध्ये घेत जा आणि मुलांना पण खाऊ घालत जा. मी प्रत्येक भाज्या मुलांना खाऊ घालण्याचा प्रयत्न करते. मुलांना कुठल्या भाज्या आवडत नसल्या तरी अशा वेगळ्या पद्धतीने जर बनवल्या ना तर मुले आपोआप खातात. आता आपल्याला ही घोसाळा आहे ना छान प्रकारे तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आणि परतून झालेला पण आहे. आता त्यामध्ये लगेच मी चवीपुरतं मीठ टाकणार आहे, लाल तिखट टाकणार आहे. तुम्ही लाल तिखटाऐवजी हिरवी मिरची वापरली तरी पण चालेल. आणि लाल तिखट आणि मीठ आपल्याला छान प्रकारे घोसाळ्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट मीठ मी चवीपुरतं घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपल्याला आहे ना मुगाची अर्धी वाटी जी डाळ भिजून घेतली होती ती घालून घ्यायची आहे आणि या घोसाळ्यामध्ये अशी मिक्स करून घ्यायची आहे. ह्या घोसाळ्यामध्ये वेगळं असं पाणी टाकायची गरज पडत नाही, कारण घोसाळ्यामध्ये भरपूर पाण्याचं प्रमाण असतं आणि त्याला तेला मिठाचं पाणी सुटतं, त्यामुळे त्या तेला मिठाच्या पाण्यामध्येच हा घोसाळा शिजला जातो. आणि वाफेवरती शिजून घेतलेला घोसाळ्याची भाजी ना एकदम भारी लागते. हे पहा, अजून आपण झाकण ठेवलं नाही तोपर्यंतच आपल्या घोसाळ्याला एवढं पाणी सुटलेलं आहे. या पाण्यामध्येच घोसाळा शिजला जातो, त्यामुळे आपल्याला एक्स्ट्राचं पाणी वतायची गरज नाही. आणि आता मी थोडीशी वरनं कोथिंबीर टाकून आहे ना थोडीशी मिक्स करून घेणार आहे. आणि मिक्स झाल्याच्या नंतर आपल्याला एक 5 ते 7 मिनटं ही घोसाळ्याची भाजी मीडियम गॅसवरती झाकण ठेवून शिजून घ्यायची आहे. पहा, आपले 3-4 मिनटं झालेले आहेत. आपण झाकण काढून पाहू. हे पहा, आपल्या भाजीला आहे ना एकदम छान प्रकारे पाणी सुटलेलं आहे. हे आमचंच पाणी आहे, आपण वरचं एक्स्ट्राचं पाणी ओतलेलं नाही आहे. आता ह्या पाण्यामध्येच आमच्याच आपल्याला हा घोसाळ्याची भाजी ना वाफेवरती शिजून घ्यायची आहे. प्रत्येक भाजीमध्ये एक स्वतःचा त्या भाजीचा गुणधर्म असतो आणि तो गुणधर्म आपल्या शरीरासाठी एकदम फायदेशीर आहे, त्यामुळे प्रत्येक भाजी आपण खाल्ल्या पाहिजे.
आता असं आपण एकसारखी एकसारखी हलवतही नाही, भाजी हलवर केलेली आहे. आता परत आपण झाकण ठेवून हिला शिजून घेऊ. हे पहा, आता आपले 6-7 मिनटं झालेले आहेत आणि पूर्णपणे आपल्या या घोसाळ्याच्या भाजीमधलं आहे ना पाणी पण असं आटलेलं आहे आणि ही अंगच्या पाण्यामध्ये भाजी शिजून तयार झालेली आहे. हे पहा, आणि छान आपल्या भाजीला आहे ना तेल पण सुटलेलं आहे. तर ही भाजी आपली आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा आवडत असल्यास भातासोबत सुद्धा खाऊ शकता. ही भाजी मी मुलांच्या डब्यासाठी बनवलेली आहे. आता मी असंच ह्या भाजीला थोडंसं आहे ना असं सरबरीत पाणी ठेवणार आहे, म्हणजे ही भाजी आपली खाताना ना एकदम अशी मोकळी मोकळी लागत नाही. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि थोडीशी वरनं कोथिंबीर टाकून घेऊ. यामध्ये मी अजिबात शेंगदाण्याचा वापर केलेला नाही आहे, तरी पण पहा आपल्या भाजी किती छान झालेली आहे आणि किती मस्त अशी दाटसर पण झालेली आहे. तुम्ही पण अशा प्रकारे घोसाळ्याची भाजी नक्की करून पहा, खूप छान होते. तुम्हाला जर माझ्या घोसाळ्याची भाजीची रेसिपी आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आणि शेजारील बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन येत राहतील आणि तुम्हाला त्या रेसिपी पाहायला मिळतील. असे स्वस्त खा आणि मस्त रहा. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.